सत्तावीस जानेवारीची सकाळ वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटील यांनी विजयी सभा घेतली. सगेसोयरे शब्द मान्य केल्याचा अध्यादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून स्वीकारला. शासनाच्या या निर्णयामुळे किमान तीन ते चार कोटी मराठ्यांचा समावेश ओबीसी प्रवर्गात होण्याची शक्यता निर्माण झाली. हे मिळालेलं यश गुलाल उधळून साजरं करण्यात आलं. गावागावात दिवाळी साजरी करा असंही जरांगे पाटलांनी सांगितलं. लाखो मराठा बांधवांनी जल्लोष करायला सुरुवात केली. मागच्या पाच महिन्यांपासून सुरू असलेलं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन मागण्या मान्य झाल्यानंतर स्थगित करण्यात आलं. पण मागच्या पाच महिन्यात या आंदोलनाची वेगवेगळी रूपं पाहायला मिळाली. कधी उपोषण, कधी दौरे, कधी जाहीर सभा आणि शेवटी मुंबईवर निघालेला विराट मोर्चा. अगदी जरांगे पाटलांनी केलेलं दुसरं उपोषण असेल, त्यांच्या एका हाकेवर दीडशे एकरात झालेली सभा असेल किंवा मुंबईवर निघालेला भव्य मोर्चा, सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट बघून एक चर्चा कायम व्हायची, जरांगे पाटलांच्या मागं कुठली अदृश्य शक्ती आहे? ही स्टोरी त्याच प्रश्नाचं उत्तर देणारी, जरांगे पाटलांच्या मागच्या अदृश्य हातांची माहिती सांगणारी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिलं नाव येतं पांडुरंग तारख यांचं. आंतरवली सराटी सरपंच या नावाचं एक सोशल मीडिया अकाउंट तुम्ही सोशल मीडियावर बघत असाल किंवा फोटोत दिसणारा माणूस तुम्ही जरांगे पाटलांसोबत पाहिला असेल. हे आहेत अंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग तारख. मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन या दोन गोष्टींचं नातं तसं जुनं, पण पांडुरंग तारख या आंदोलनाचा भाग कसे झाले याची स्टोरी इंटरेस्टिंग आहे. तारक यांचा मूळ व्यवसाय इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर. व्यवसायात त्यांचं चांगलं बस्तान बसलेलं, पण लॉकडाऊनच्या काळात ते अंतरवाली सराटीमध्ये आले. गावाच्या बऱ्याच समस्या त्यांच्या डोक्यात घुमत होत्या. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये अंतरवाली सराटी गावात ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या. तेव्हा त्यांचे कुटुंबीय आणि मित्रांनी तारक यांना इलेक्शनला उभं राहण्याचा आग्रह केला. तारक यांच्या परस्पर अर्ज भरला गेला आणि निवडणुकीत चार पॅनल असूनही तारक यांचा दोनशे मतांनी विजय झाला. मग त्यांनी गावातली सोसायटी जिंकली, रस्त्याची आणि लाईटची कामं केली आणि अशातच त्यांची भेट घडली मनोज जरांगे पाटलांची. त्याचं झालेलं असं की जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला सुरुवात करण्याआधी साष्ट पिंपळगाव, वडीकाल्या आणि भांबेरी या जालनामधल्या गावांमध्ये आंदोलन केलं होतं. पण त्यांच्या या आंदोलनांना म्हणावं तसं यश आलं नव्हतं. जरांगे पाटील पुन्हा आंदोलन करायचं आणि ते तडीस न्यायचं या मुद्द्यावर ठाम होते. पण त्यांना तेव्हा म्हणावा तसा पाठिंबा मिळत नव्हता. आपल्या गावात उपोषण झालं तर ओबीसी मतदार लांब जातील अशी काही जणांना भीती होती. त्यावेळेस पांडुरंग तारक यांनी जरांगे पाटलांना अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करा, आम्ही पूर्ण ताकद लावू असं सांगितलं. स्थानिक लोक असंही सांगतात की सुरुवातीला पांडुरंग तारक यांनी स्वतःच्या खिशातले पैसे टाकले, लोकांना पाठिंबा द्यायला लावला. गावात सगळीकडे भगवे झेंडे लावण्यापासून स्टेज उभारण्यापर्यंत सगळी कामं केली. सुरुवातीला लोकांमध्ये उत्साह नव्हता, पण जरांगे पाटलांनी लावून धरले हे पाहून लोक पाठिंबा द्यायला पुढे आली. या आंदोलनाला कलाटणी मिळाली ती लाठीचार्जच्या घटनेमुळे. आंदोलकांवर लाठीचार्ज झाला, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या.
त्यावेळी आंदोलनस्थळी उपस्थित असलेल्या अंतरवाली सराटीचे ग्रामस्थ स्वप्नील तारक यांनी बोलभिडूशी बोलताना सांगितलं की अश्रुधूर आला तेव्हा जरांगे पाटील बेशुद्ध पडले होते. स्टेजवर असलेले सरपंच पांडुरंग तारकही अस्वस्थ झाले होते. पण तेव्हा श्रीराम कुरणकर यांनी पाटलांना उचललं. मग आम्ही त्यांना आत एका खोलीत नेलं, तोंडावर पाणी मारलं. आमच्या गावात जरांगे पाटलांसारखा दिसणारा आणखी एक माणूस आहे, तो सुद्धा आंदोलनाच्या ठिकाणी होता. सगळ्या राड्यात तो लपून बसला आणि पोलिसांना सापडला. तेव्हा पोलिसांनी त्या माणसाला ताब्यात घेतलं आणि जरांगे पाटीलच ताब्यात आले असं त्यांना वाटलं. पण जरांगे पाटील तेव्हा आम्हा तिघांसोबतच होते. तेव्हाच त्यांनी आता माघार घ्यायचीच नाही हा निर्धार केला. या घटनेनंतर मात्र पांडुरंग तारक यांनी आंदोलनातली मोठी जबाबदारी उचलली. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात जी वर्गणी गोळा झाली त्याचं नियोजन आणि खर्चाचा हिशोब करण्याचं काम पांडुरंग तारक यांच्याकडे होतं. आंदोलन आणखी तीव्र झाल्यावर सरकारचे मंत्री, शिष्टमंडळ, अधिकारी जरांगे पाटलांच्या भेटीला यायचे. प्रत्येक वेळी त्यांच्याकडे कागदपत्र असायची. ही सगळी कागदपत्र सांभाळण्याचं, त्याबद्दल योग्य त्या माणसांसोबत चर्चा करण्याचं कामही पांडुरंग तारक यांनीच सांभाळलं. दीडशे एकरवर झालेल्या सभेचं नियोजनही तारक यांनीच केल्याचं सांगण्यात येतं. त्यानंतरही अंतरवली सराटी ते मुंबई या प्रवासात ते जरांगे पाटलांच्या प्रत्येक सभेत प्रत्येक ठिकाणी दिसून आले, अगदी सावलीसारखे. या अदृश्य शक्तीमधलं दुसरं नाव आहे श्रीराम कुरणकर. एक मित्र दुसऱ्या मित्रासाठी काय करू शकतो याचं उदाहरण म्हणजे श्रीराम कुरणकर. त्यांची आणि मनोज जरांगे पाटलांची दोस्ती दोन हजार सहा सालापासूनची. तेव्हा हे दोघं अखिल भारतीय छावा संघटनेचे सदस्य होते. पुढे जरांगे पाटलांनी दोन हजार अकरा मध्ये शिवबा संघटनेची स्थापना केली ती कुरणकर यांच्याच सोबतीनं. जालन्यातल्या कुरण जिल्ह्यातला हा शेतकरी गडी प्रत्येक आंदोलनात जरांगे पाटलांच्या जोडीनं उभा राहिला. अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्ज नंतर आंदोलनाला धार मिळाली आणि जरांगे पाटलांच्या या मित्रानं नियोजनाची जबाबदारी घेतली. सतत जरांगे पाटलांच्या सोबत राहून त्यांचं योग्य वेळी योग्य माणसांशी बोलणं करून देणं, दौऱ्यावर असले तर जरांगे पाटील कुठल्या गाडीत बसणार, कसा प्रवास करणार या सगळ्यावर त्यांचं बारीक लक्ष असायचं. मित्राच्या नात्यानं ते जरांगे पाटलांच्या घरातल्यांशी संपर्कात राहायचे. श्रीराम कुरणकर आणि मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यात शिवजयंतीचे भव्य कार्यक्रम घेत आपल्या कामाची सुरुवात केली होती. आज वाशीत जरांगे पाटलांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घातला तेव्हा एक नाही दोन मित्र जिंकले होते. तिसरं नाव येतं प्रदीप सोळुंके यांचं. छत्रपती संभाजीनगरमधले हे शिक्षक. सोळुंके आपली भाषणं, कीर्तन या गोष्टींमुळे प्रसिद्ध आहेत. त्यांना राजकीय इतिहासही आहे. सोळुंके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य होते. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून समाजकारणात सक्रिय होते. दोन हजार वीस साली त्यांच्या नावाची विधान परिषदेसाठीही चर्चा झाली होती. पण त्यानंतर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत बंडखोरी केल्यामुळं त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं. पण मराठा आरक्षणाच्या आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग कायम राहिला.
मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रात दौरे केले तेव्हा सगळ्या दौऱ्यांचं नियोजन सोळुंके यांनीच केलं. त्या पलीकडे जाऊन त्यांनी गावागावात maratha arakshan का गरजेचं आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून कुठल्या मागण्या केल्या जात आहेत याबद्दल सांगितलं. जिथं जिथं जरांगे पाटलांच्या सभा व्हायच्या तिथंही ते मागण्या, कोटा, कायदेशीर गोष्टी समजून सांगायचे. जरांगे पाटलांच्या भाषणाला पूरक अशी पार्श्वभूमी उभी करायचे. वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात विजयी सभा झाली तेव्हाही पहिल्यांदा तेच बोलले आणि या लढ्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित केली. पुढचं नाव येतं स्वप्नील तारख यांचं. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सोशल मीडियावरून प्रचंड पाठिंबा मिळाला, पण अनेकदा सोशल मीडियावर चुकीच्या बातम्याही येत होत्या. मग त्यांचं खंडन करून अपडेट्स पोहोचवण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांच्या नावानं काढण्यात आलेल्या एका अकाउंटवरून केलं जायचं. त्या अकाउंटबरोबरच जरांगे पाटील कुठल्या ठिकाणी आहेत, आंदोलनाची पुढची दिशा काय असेल हे सांगणारी सोशल मीडियाची बाजू स्वप्नील तारक यांनी सांभाळली. सोबतच आंदोलनाच्या प्रत्येक दिवशी मनोज जरांगे पाटलांच्या कपड्यांपासून सगळं नियोजनही केलं. पण फक्त हीच चार नावं आहेत का, तर नाही. अंतरवाली सराटीमधले डॉक्टर रमेश तारक गावातल्या आंदोलनाच्या नियोजनात पुढे होते. साष्टी पिंपळगावच्या आंदोलनापासून जरांगे पाटलांच्या सोबत असणारे शेतकरी संजय कटारे प्रत्येक दौऱ्यात, सभेत आणि भेटीत सावलीसारखे उभे राहिले. शेतकरी कुटुंबातल्याच धनंजय दुफाके यांनीही खांद्याला खांदा लावून नियोजनाचं काम पाहिलं. हे सात जण म्हणजे जरांगे पाटलांची कोर टीम होती. आमच्याकडे दौरा करा अशी मागणी कुणाकडून येते, त्यातल्या कुठं कुठं आपल्याला जायचंय याचं नियोजन सगळ्यात आधी व्हायचं. त्यानंतर मग दौरा कसा असणार, कुठून निघणार, कुठे थांबणार, कुठे काय होणार याचं नियोजन केलं जायचं. मग याच कोर टीमचे काही सदस्य आपण जिथं जाणार आहोत तिथे जेवणाची व्यवस्था कोण करेल, राहण्याची व्यवस्था कोण करेल यासाठी लोकांना संपर्क करायचे. आणि जरांगे पाटलांचे कित्येक गावांमधले दौरे आणि अगदी मुंबईतला भव्य मोर्चा, त्यातले थांबे, या सगळ्याच्या प्रवासाचं, जेवणाचं आणि मुक्कामाचं नियोजन लागायचं. या अदृश्य हातांमध्ये ना कुठला मोठा नेता आहे, ना कोणी आमदार आणि ना कोणी खासदार. ही लोक मैत्री खातर, समाजाखातर एकत्र आली. कुठलीच कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी नसताना या कोर टीमनं मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात उभारलेलं आंदोलन तडीस नेलं. यांची नावं कुठेतरी बातम्या चर्चेत आली म्हणून उजेडात आली, पण आणखी बरेच जण असे आहेत जे सक्रिय असूनही नामानिराळे राहिले. सरकारनं काढलेला अध्यादेशाचा मसुदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे पाटलांच्या हातात सोपवला तेव्हाही ही मनोज जरांगे पाटलांची अदृश्य शक्ती असणारी कोर टीम चर्चांपासून लांब होती, पण यशाच्या जवळ. मनोज जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.